आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूरच्या ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी माननीय अमित विलासराव देशमुख साहेब हे नेहमी तत्पर असतात किंवा इथं ज्या काही प्रश्नांच्या गोष्टी समोर येतात किंवा काही प्रश्न समोर येतात तेव्हा ते त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी नेहमी काम करत असतात. आता काही विरोधकांचा असा आरोप आहे की साहेबांनी काम न करता श्रेय घेतले. माझ्याकडे काही त्याच्यातले पुरावे आहेत. आता सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस साली तेव्हा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री गिरीश महाजन साहेब होते. तेव्हा माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी त्यांना एक पत्र दिलं होतं जिल्हा रुग्णालयाच्या संदर्भामध्ये की बाबा इथं जे जिल्हा रुग्णालयासाठी जे जमीन आकारणी केलेली आहे त्या जागेचा मोबदला तुम्ही अदा करा, जेणेकरून त्या जागेवर रुग्णालयाचं बांधकाम करता येईल, त्याला परमिशन मिळेल. त्यांनाच न करता माननीय अजितदादा पवार साहेबांना सुद्धा त्यांनी वित्तमंत्री असल्याच्या वेळेचं त्यावेळेचं पण पत्र माननीय अजितदादा पवार साहेबांना पण त्यांनी दिलेलं आहे. तसंच प्रकाशजी आबिटकर जे आत्ताचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत त्यांना सुद्धा लातूर जिल्हा रुग्णालयाच्या उभारणीच्या दृष्टीने जमीन हस्तांतरण करण्यासाठी जागेचा मोबदला अदा करण्यासाठी निधी द्यावा यासाठी सुद्धा माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी त्यांना पत्र दिलेलं आहे. शिवाय लातूर जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले साहेबांना सुद्धा माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी त्याच संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळे गेले अनेक वर्ष झालं जी ही मागणी चालली होती की जिल्हा रुग्णालय लातूरला व्हावं, त्या संदर्भामध्ये माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी त्या त्या वेळेच्या त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना पत्र देऊन विधान भवनामध्ये सुद्धा त्याची मागणी केली की लातूर जिल्ह्याला रुग्णालयाची अत्यंत आवश्यकता आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल विधान भवनात बोललेला. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि हे त्याचे प्रूफ आहेत की माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी त्याचा फॉलोअप घेतला, त्या प्रश्नाच्या मागं राहिले आणि तो प्रश्न सोडवला. त्याच्यामुळं असं काही श्रेयवाद किंवा श्रेय घेणं, कारण जे जे नवं ते लातूरला हवं हे माननीय विलासराव देशमुख साहेबांपासून चालत आलेलं आहे. त्याच्यामुळे जे काही लातूरला आलं ते हे माननीय विलासराव देशमुख साहेब असतील, माननीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, माननीय अमित विलासराव देशमुख साहेब असतील, यांच्या प्रयत्नामधनच लातूरला ह्या सगळ्या भूमिका, सगळ्या विकासाचा काळ जो होता आणि ज्यांनी केलंय ते या सगळ्या लोकांनी केले आणि त्याचा अनावश्यक श्रेय सुद्धा त्यांनी कधी घेतलेलं नाहीये. कित्येक गोष्टी तर अशा केल्या त्या करून ते विसरून गेले, त्याचा कधीही कुठं फोटो काढला नाही, श्रेयवाद केला नाही, कुठं ते आम्ही आणलंय म्हणून त्याच्या काही चार गोष्टी केल्यात असं नाहीये. त्याच्यामुळं हे दैनंदिन कार्य आहे.
अमित विलासराव देशमुख साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, अमित विलासराव देशमुख साहेब असतील, हे त्यांच्या दैनंदिन कार्यामधनं आपल्या लातूरला काय नवीन मिळतंय हे सतत ते नेहमी प्रयत्न करत असतात. हे बघा, एस टीचे जे पाच बसेस काय ज्या काही लातूरला आल्यात त्या काही फक्त लातूरलाच आल्या नाही, तर कोणी म्हणलंय म्हणून नाही आल्या. त्या सगळ्या म्हणजे एस टी महामंडळामध्ये ज्या ज्या महा जिल्ह्याच्या आगाराकडं जुन्या बसेस आहेत त्याला रिप्लेस म्हणून ते नवीन पाच बस, चार बस त्या जिल्ह्याच्या गरजेनुसार त्या बस त्या त्या जिल्ह्याच्या डेपोला देण्यात येत आहेत. त्याच्यामुळं असं काही कोणी काही फार प्रयत्न करून आणले असं नाही. आणि प्रयत्न तुम्ही एवढं प्रयत्न केलाय म्हणतात तर मग ईव्ही बस का नाही आल्या लातूरला? बाकी सगळ्या ठिकाणी ईव्ही बस डेपोला मिळते, मग तुम्ही श्रेय घेताय तर मग हे बस आणल्याचं श्रेय तुम्ही घेताय तर ईव्ही बस का नाही आणले तुम्ही? लातूरच्या बसस्थानक क्रमांक दोन वर जर तुम्ही कधी पाहणी केली तर तुमच्या लक्षात आलं का, तिथल्या स्वच्छतागृहामधल्या फरशा चोरीला गेलेल्या आहेत, बसस्थानकामधल्या फरशा चोरीला गेलेल्या आहेत. मग त्याचं श्रेय का तुम्ही घेत नाही? तुमचं सरकार आहे ना. कधी लातूरच्या बसस्थानकावरच्या सुविधाचा अभाव आहे त्याच्यात कधी तुम्ही पाहणी केली का? कधी तिथे गेलात का ह्या पाच सहा महिन्यामध्ये? फक्त एखादी गोष्ट आली आणि त्याचं पत्र दिलं. सध्या एक कार्यक्रम मात्र मस्त चाललेला आहे, निवेदन देण्याचा कार्यक्रम. कुठल्याही मंत्र्याला जायचं, निवेदन द्यायचं की आम्हाला हे द्या, ते द्या, ते द्या, आणि ते आपोआप मिळतच असते, ज्या गोष्टी मिळणाऱ्याच आहेत. आणि मग त्याचा श्रेय पुन्हा पेपरला बातमी टाकायची की आम्ही हे हे पत्र दिलं होतं आणि त्याच्या आधारावर हे आम्हाला मंजूर झालं. आता रेल्वेत सुद्धा तसाच विषय आहे. वंदे भारतची मागणी अमित विलासराव देशमुख साहेबांनी केली, धीरज देशमुख साहेबांनी केली, लातूरच्या खासदारांनी केली. पण आता भविष्यामध्ये कुठेतरी हे जातील, पत्र देतील आणि उद्या ते सांगतील की वंदे भारत रेल्वे आम्हीच मंजूर करून आणली. त्याच्यामुळे ह्या श्रेयाच्या असल्या श्रेयवादावर अमित विलासराव देशमुख साहेबांना किंवा देशमुख परिवाराला, देशमुख सगळ्या कुटुंबियांना फक्त लातूरचा विकास करायचा आहे. त्याच्यात श्रेय घेण्याचा श्रेयवाद आम्ही कधीही मांडला नाही, यापूर्वी मांडला नाही, आजही मांडणार नाहीत आणि आम्ही भविष्यात पण मांडणार नाही. पण जे लोक याचा श्रेयवाद करताय ते लातूरची जनता ही सुजाण आहे, ते जाणकार आहेत, त्यांनाही लक्षात येतं की प्रत्येक गोष्टीचा तुम्ही श्रेय करताय, फक्त तुमचा एकच कार्यक्रम चाललाय, निवेदन देण्याचा कार्यक्रम. हे लातूरकरांनी ओळखून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात काही फार कुणी आमच्यावर टीका करावी आणि आम्ही त्या विषयावर टीका करावी असं मला योग्य वाटत नाही.
अमित देशमुख साहेबांनी गेल्या विधानसभेमध्ये लातूरकरांचे प्रश्न उपस्थित करून त्यावर मार्ग काढण्यासाठी, ते मग जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, जिल्हा रुग्णालयाच्या बाबतीमध्ये आबिटकर साहेबांची भेट घेणारे अमित देशमुख साहेब होते.
आबिटकर साहेबांना भेट घेऊन, शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेबांची भेट घेऊन त्यांनी यातून मार्ग काढून जमिनीला पैसे कसे मिळतील यासाठी प्रयत्न केले, हे आपल्या समोर आहेच. तोच विषय नाही तर कचऱ्याचा प्रश्न जेव्हा लातूर शहर महानगरपालिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाला त्यावेळेसही विधानसभेमध्ये अमित देशमुख साहेबांनी हा प्रश्न उपस्थित केला आणि कंत्राटदार बदलून नवीन कंत्राटदार आला आणि आता लातूर शहर महानगरपालिकेचं चांगल्या प्रमाणामध्ये कचऱ्या व्यवस्थापन काम चालू आहे. आता असे बरेच प्रश्न आहेत. एस टी महामंडळाचा प्रश्नाच्या बाबतीमध्ये ते म्हणतात की कोणीतरी पत्र दिलं आणि त्याच्यामुळे ते झालं. असे पत्र देऊन उद्या मीही पत्र देईन, काही विषयामध्ये तो विषय झाला तर माझ्यामुळेच झाला असं म्हणायचं असतं का? तर असं नाही. राजकारणामध्ये श्रेयवादाची लढाई तिथपर्यंतच असली पाहिजे जिथपर्यंत तुम्हाला त्यातून काम करता येईल. परंतु इथे मात्र एखाद्याला श्रेय देण्यासाठी एखाद्याचा अपमान करण्याचा प्रयत्न जर कोणाकडून होणार असेल तर त्याला काँग्रेसचे कार्यकर्ते चोख प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत, हा माझा निर्वाणीचा इशारा त्यांना असेल.
Thanks for watching Ekmat Digital.